राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात एक हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. एका पित्याने आपल्या चार मुलांसह एका विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी आम्हाला दिलेली आहे. मयत जो इसम आहे, वय तीस वर्ष, नाव अरुण सुनील काळे, या व्यक्तीने आपली आठ वर्षाची मुलगी शिवानी, सात वर्षाचा मुलगा प्रेम, सहा वर्षाचा एक मुलगा वीर आणि पाच वर्षाचा मुलगा कबीर या चौघांसह या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अरुण सुनील काळे हा जो व्यक्ती आहे हा राहणारा चिखल चिखली कारेगाव, तालुका श्रीगोंदा येथील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि जे मुलं आहेत ते बारादरी पोस्ट मेहकरे तालुका नगर या गावामध्ये वीरभद्र प्राथमिक शाळा या शाळेमध्ये शिकत होते. जो मयत आहे अरुण सुनील काळे याची याचं आपली बायको आई, मुलांची जी आई आहे शीला अरुण काळे हिच्याबरोबर भांडण होतं आणि ती त्याच्याबरोबर नांदायला येत नाही म्हणून त्याच्या मनात राग होता आणि तो त्याप्रमाणे तिला विनंत्याही करीत होता. परंतु एक दिवस त्याने शीलाला धमकी दिली की तू जर माझ्याबरोबर नांदायला आली नाहीस तर मी चारही मुलांचा जीव घेईल, चारही मुलांना मारून टाकेल. आईने त्या शाळेमध्ये माहिती दिली की माझा नवरा अशा अशा पद्धतीचं धमकी देतोय मुलांना, तो जर मुलांना घ्यायला आला तर त्याला मुलांना घेऊन जाऊ देऊ नका. परंतु त्या आधीच तो त्या मुलांना वीरभद्र प्राथमिक शाळा बारादरी या ठिकाणी येऊन कटिंग करायला घेऊन जातो मुलांना म्हणून घेऊन गेला आणि येवल्याला जे त्या मुलांचं मामेगाव आहे, त्याच्या बायकोचं जे माहेर आहे त्या माहेरी त्या मुलांना घेऊन जायला निघाला आणि रस्त्यात जाता जाता त्याने बायकोला फोन केला आणि तू माझ्याबरोबर नांदायला ये, अन्यथा मी मुलांबरोबर जीव देईन, मुलांना मारून टाकील अशी तिला धमकी देत होता. परंतु त्या मुलांच्या आईने त्याचा फोन ब्लॉक केला आणि ब्लॉक केल्यानंतर त्याने या कोऱ्हाळे गावात रात्री दीडच्या सुमारास चार मुलांसह विहिरीमध्ये आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी आम्हाला दिली आहे. चारही मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. जो अरुण सुनील काळे आहे त्याचा एक हात आणि एक पाय बांधलेला होता, त्यामुळे ही आत्महत्या आहे की घातपात, आणि जर हातपाय बांधलेले असतील आणि चारही मुलांना तो एकटा व्यक्ती आत्महत्या करण्यास प्रवृत्त कसा करू शकतो किंवा त्यांना घेऊन उडी कशी मारू शकतो असा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळं ही आत्महत्या आहे की घातपात असा संशय व्यक्त केला जात आहे. ज्या विहिरीमध्ये आत्महत्या झालेली आहे त्या विहिरीच्या मालकाचं नाव आहे भाऊसाहेब धोंडीराम कोळगे यांच्या मालकीची ती विहीर आहे. विहिरीची जी खोली आहे ती पन्नास फूट आहे आणि त्यामध्ये तीस ते चाळीस फूट खोल इतकं पाणी आहे. चारही मृतदेह काढण्यात जवळजवळ यश आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे आणि चिखलाचं वातावरण असल्यामुळे जी रेस्क्यू टीम आहे त्यांना थोडीशी मेहनत करावी लागत आहे. पुढील माहिती पोलिसांनी पूर्ण माहिती दिल्यावर पूर्ण बातमी आपल्यासमोर सादर करू. तोपर्यंत कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, कोराळे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.